जय शिवराय. मराठ्यांनो, माझा हा व्हिडिओ शेवटचा असू शकतो, कारण की मराठ्यांना मराठ्यांचा इतिहास आहे आजपर्यंतचा की मराठ्यांनी कधीच कुणाच्या विरोधात आंदोलन केलं नाही, कुणाच्या विरोधात मोर्चा केला नाही. जेव्हा जेव्हा संघर्ष करायची वेळ येईल तेव्हा तेव्हा मराठे सर्वांच्या सोबतीला, सर्वांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहिले. पण ज्या वेळेस मराठा समाजाला गरज पडली की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण लागतं, तर मराठ्यांच्या विरोधात यांची एक फौजफाटा निर्माण झाली. एक ते छोटा रिचार्ज लक्ष्मण हाके, दुसरा मराठ्यांना निजामाच्या आवल्यात म्हणून हिणावणारा नवण्यात नवण्या लावण्या वाघमारे, तिसरा जातीचा तेढ निर्माण करणारा चाळीस कोटीचा घोटाळा करून जलवारी करून येणारा छगन भुजबळ. ह्याकण्या डोळ्याचा ह्याकण्या डोळ्याचा आपला लक्ष्मण हाके, ह्याकण्या डोळ्याचा सदावर्ते, महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आपली एक थोर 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 समाजसेविका संगीता वानखडे यांनी जसं काही मराठ्यांना एक बाहुलीच समजलं आहे. मराठा समाज संघर्ष करणारा आहे भावांनो, आणि जी कोर्टाची लढाई लढायची आणि जी रस्त्यावरली लढायची लढायची याच्यात मराठा खंबीर आहेत. मराठ्यांना कोणाची गरज नाही. पण अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांनी एक समतेचा जो संदेश दिला तो संदेश पाळला जातो का? त्यांच्या संविधानाची शपथ घेताय आज तुम्ही, मंत्री असो किंवा आमदार असो, तुम्ही विधानसभेला निवडून आला तरी आमदारकीची शपथ घेता. अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालण्याचं तुम्ही एक शपथ घेतात. मुख्यमंत्री साहेब, हे कितपत योग्य? जर कधी तुम्ही मराठा आरक्षणाच्या जी आरला जर कधी आव्हान देत असाल तर आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णव सालीचा जी आरला आव्हान देऊ. सोळा टक्के आरक्षण कोणत्या याच्यात दिलं होतं तुम्ही? पन्नास टक्क्याच्या वर तर आरक्षण देता येत नाही, मग दोन टक्के आरक्षण कुणाला दिलं? हेही सरकारला तिथं हायकोर्टामध्ये जाब विचारण्यात येईल. आणि ओबीसी आयोग मंडळाला आणि गोरगरीब ओबीसी समाजावर आम्ही अन्याय केलाच नाही. गोरगरीब ओबीसी समाज आणि मराठा समाज गाव खेड्यागावामध्ये एकत्र आहेत. फक्त त्यांचे जे राजकारणी नेते, ज्यांना राजकारण करायचे असे नेते समाजाचे कंटक, ते फक्त आपल्या विरोधात आहेत. समाजा समाजामध्ये भांडण लावून देण्याचं काम ते छगन भुजबळ करत आहे. एक ती पिसळेल कुत्र छोटा रिचार्ज लक्ष्मण हाके सतत बीडला दडलंय काय आणि बारामतीत दडलंय काय? शरद पवार तर तुमचाच आणि तिथले जे नेते मंडळी असेल तेही तुमचेच. आम्हाला नाही लागत, आम्हाला गोरगरीब मराठ्यांना फक्त आरक्षण लागतं.
आणि नवनाथ वाघमाऱ्यावर कठोर कठोर कारवाई झाली. निजामाच्या अवलादी म्हणणाऱ्या नवण्यावर कोणती कारवाई होणार हेही आम्हाला सांगा. शिवीगाळ मराठ्यांना करायची, शिव निजामाच्या अवलादी मराठ्यांना म्हणायचं या नवण्याला. अरे दहा झाले तीन महिन्याआधी हा नवण्या या त्यालाही फॉर्च्युनर भेटली, त्याला फ्लॅट भेटला, मला काही भेटलं नाही म्हणून रडणारा नवण्या रस्त्यावरला. तू तुझी आईला जाऊन विचार की माझी आवल्यात कोणती म्हणा. मराठ्यांना निजामाच्या आवल्यात म्हणतोय काय? आता माझा मर्डर जरी झाला तरी मी यांच्या पोल खोल केल्याशिवाय राहणार नाही. छगन भुजबळ चाळीस कोटीचा घोटाळा काही समाजासाठी नव्हता केला, छगन भुजबळनी घोटाळा स्वतःसाठी केला. आणि जर कधी छगन भुजबळला जर ओबीसी समाजाचा जर कधी भलंच करायचं असेल तर तीनशे पंच्याहत्तर जातीपैकी किती जातीला ओबीसी समाजातून आरक्षणाचा लाभ घेता येतो? आणि हो, छगन भुजबळनं जर कधी स्वतःची प्रॉपर्टी जी घोटाळे करून कमवली आहे ती जर प्रॉपर्टी ओबीसी समाज गोरगरीब ओबीसी समाजात दान केली ना तर मला नको ओबीसीतून आरक्षण. हाय का छगन भुजबळमध्ये तेवढी गांडीत दम? गोरगरीब ओबीसी समाजाला आणि मराठा समाजाला भांडण लावून देण्याचं काम हे करतायत. आधी मराठा आणि ओबीसी मराठाच्या जी आर मध्ये स्पष्ट आहे की संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय की ज्याच्याकडे नोंदी त्याला तरी आरक्षण भेटू द्या. मग छगन भुजबळला उडायचं काम काय? एक ती संगीता वानखडे भावली, तिला कोण नाचवतंय तिचं तिलाच माहिती. संगीता वानखडेला काय पुळका सुटलाय, संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्याच विरोधात बोलत बसती. संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात जो कोणी असेल वक्तव्य करील त्याला आम्ही धडा शिकवण्याचं काम करील. मरण जरी आलं तर शरण जाणार नाही, मरणाला ही मराठा जात घाबरत नाही. अरे ज्या वेळेस कोणत्याही समाजाचा प्रश्न असो मराठा समाज त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा राहतो. आणि आज मराठा समाजावर वेळ आली तर सगळे गायब.